ना. तसा तुम्ही जास्ती करून वाडगींचा रोल केला तर तुम्ही ओळखत नाही हवी.
मी तर सगळ्यात डेंजर माणूस, डेंजर बेड्या, नावात दम, डेंजर बेड्या.
तुम्ही भानगड हा शॉर्ट फिल्म पाहेल काय? पाहिला तर आम्ही थोडीशी त्याची ऍक्टिंग करून दाखवतो.
हा ना मी पिंट्याचा बास नाही यास ना आमची सुनस ते तिकडं होई सायली.
त्याच्या अजून दुसरा पार्ट यायचा आहे, तुम्ही तो नांगजस तो पण जाम भारी होतेला आहे.
मस्त, माझा पण डेंजर मेंढ्याचाच रोल आहे.
अय डवर, काय रे करस? लवकर लवकर तयारी कर, पलाटावर वय करायचे हा, राबा करायचे हा, लवकर लवकर आटपाय लागते ना काय?
ऐ अ वाडगीन थांब ना, याय जरा तोंड देता ओढी की घाय घाय करीतेस.
हा तर लवकर तर
हा
चल. यो पोरता अजून निजूनच आहे, मंगा जर निजून राहजोस पराटावर वय करायचोस. आणि आता वय करू
हा. वाईला लावला वेलुगा करान वेलुगा करान.
यो हूं डवर वय करायची टाकू नका ना सांगायला लागला आहे.
ए वाडगीन, तुला नागून ना मला प्यार तसा झाला.
मर तसाच नऊ वाजवतो.
वाडगीन वाडगू नका सगळं अजून तर नवा हो.
ओय ना होतो फार सारं जोर करून गेला आहे, मला तर फार बिवळसा
अ वाडगीन, त्याला बी एकच काय, मी नव्या नऊ जणांना कुठणार एकला माणूस आहो, डेंजर बेट्या. जा येऊन देस, कोणाला येत होता येऊन देस. यो बोलता नागलास काय येऊन देस. जय आदिवासी, जय जोहार, जिंदाबाद.
ना. तुम्ही दुसरा पण माझा सारिका पाचलकरून चॅनलचं नाव आहे, त्याच्यावर पण माझी खूप सारी व्हिडिओ आहेत, ते पण पाहतात ना. दुसरी पण व्हिडिओ येत राहतात. Thank you.
या ठिकाणी.